विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला आज सकाळपासून सुरुवात झाली असून कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप वरपे यांनी सकाळीच कोपरगाव शहरातील कन्या विद्या मंदिर येथील मतदान केंद्रावर आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. यावेळी संदीप वरपे यांनी मतदारांच्या रांगेत उभे राहून मतदान केले.
मतदान केलं आहे. मतदारांचा उत्साह चांगला आहे. थोडीशी आज थंडी पडल्यामुळे आता हळूहळू मतदार त्या ठिकाणी बाहेर पडत आहेत आणि चांगल्या पद्धतीने मतदान होईल. कोपरगाव विधानसभा मतदारसंघात त्या ठिकाणी परिवर्तन होणार आहे याची खात्री आहे. परंतु राज्यात देखील महाविकास आघाडी सरकारला खूप चांगलं मतदान त्या ठिकाणी होणार आहे.
काय कोणते मुद्दे चर्चेत राहिले, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही जनतेपर्यंत पोहोचला?
नाही, मुद्दा परिवर्तनाचाच होता. सातत्याने या ठिकाणी प्रस्थापितांचं त्या ठिकाणी राज्य मांडता येईल किंवा त्यांचीच सत्ता होती आणि अनेक प प्रश्न प्रलंबित राहिले. मागच्या पाच वर्षात अनेक प्रश्नांची सोडवणूक करायची संधी होती. विरोधी उमेदवार सत्तेत होते. नगरपालिकेमध्ये दोन वर्ष प्रशासक होतात, नगरसेवकांचा अडथळा नव्हता. त्यामुळे शहर आणि ग्रामीण लेवलच्या अनेक प्रश्नांची सोडवणूक करण्याची एक हाती संधी होती, पण दुर्दैवाने तसं झालं नाही. त्यामुळं ग्रामीण भागाचा पाटपाण्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या पीक विम्यावर कोपरगाव तालुक्यात अन्याय झाला, सोयाबीनचे भाव असतील, दुधाचे भाव असतील, कांद्याचे बाजार ग घसरलेले, हे सगळेच मुद्दे त्या ठिकाणी होते. बेरोजगारी होती, रस्त्यांची अतिशय दयनीय अवस्था होती, त्याच्यातूनही असंतोष होता. शहरात पण पिण्याच्या पाण्याचे प्रश्न होते, इतरही प्रश्न होते.
काय विश्वास असतो?
विश्वास विजयाचाच आहे, कारण मतदारांना मी ज्या पद्धतीने भेटलो, एक सुरुवातीला सुप्त लाट असलेली असं जाणवत होतं, पण शेवटच्या दोन दिवसात मतदार उघड बोलायला लागला आणि कालपासून चॉकलेट्स आले, पण तरीसुद्धा त्याचा फारसा फरक पडणार नाही. आणि धनशक्तीविरुद्ध जनशक्तीची निवडणूक होती आणि जनतेने निवडणूक हातात घेतली होती, त्यामुळे विजयाचा विश्वास आहे.